जम्मू काश्मीरमधील भारत पाकिस्तान नियंत्रण रेषेवर कर्तव्यावर असताना शहीद झालेले संगमनेर तालुक्यातील मेंढवण गावचे सुपुत्र रामदास साहेबराव बढे यांच्यावर त्यांच्या गावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. हजारो नागरिकांनी साश्रुनयनांनी त्यांना अखेरचा निरोप दिलाय. रामदास साहेबराव बढे, वय वर्ष चौवेचाळीस, लष्कराच्या चौतीस एफ डी रेजिमेंटमध्ये हवालदार पदावर कार्यरत होते. तंगधार सेक्टरमध्ये सोमवारी कर्तव्य बजावत असताना रामदास बडे यांना वीरमरण आलं. सकाळी त्यांचं पार्थिव मेंढवण येथे आणण्यात आलं. लष्कर आणि स्थानिक प्रशासनाच्या उपस्थितीमध्ये शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार पार पडले. भारतीय लष्कराच्या मराठा फील्ड रेजिमेंट आणि पोलिसांच्या पथकानं हवेमध्ये बंदुकीच्या फैरी झाडून त्यांना मानवंदना दिली. भारत माता की जय आणि शहीद रामदास बढे अमर रहे अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. मुलगा ऋषिकेश आणि भाऊ संदीप यांनी त्यांच्या पार्थिवाला मुखाग्नी दिला. यावेळी जिल्हाधिकारी पंकज आशिया, आमदार अमोल खताळ यांच्या वतीनं त्यांच्या पत्नी नीलम खताळ, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, उपविभागीय अधिकारी शैलेश हिंगे, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनावणे, तहसीलदार धीरज मांढरे, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी विद्यासागर कोरडे, सहाय्यक जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी चंद्रकांत पवार, लष्कराच्या वतीनं मेजर आर व्ही राठोड, सुभेदार मेजर बबन गरदाडे, भाऊसाहेब मुसमांडे, नायब सुभेदार दीपक पाटील, सुभेदार बाळू थोरात, बाळासाहेब विटेकर तसेच अनेक मान्यवरांनी पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. रामदास बढे यांनी देशासाठी दिलेलं बलिदान आम्हा सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात प्रशासन सहभागी असून शासन सर्वतोपरी मदत करेल, अशा शब्दात जिल्हाधिकारी आशिया यांनी त्यांच्या कुटुंबियांप्रती आपल्या संवेदना व्यक्त केल्या. शैलेश हिंगे, बाळासाहेब थोरात यांनीही यावेळी आपल्या संवेदना व्यक्त केल्यात. हवालदार रामदास बडे हे वयाच्या विसाव्या वर्षी सैन्यदलामध्ये भरती झाले होते. त्यांनी पश्चिम बंगालसह आसाम, सिक्कीम, जम्मू काश्मीर आणि महाराष्ट्र या राज्यामध्ये सेवा बजावली. त्यांच्या पश्चात आजी, आई, पत्नी, मुलगा, मुलगी आणि भाऊ असा परिवार आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.